नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM Suryaghar योजना आली 13 फेब्रुवारी 2024 रोजी आणि त्याच्यामध्ये बहुतेक लोकांनी ॲप्लिकेशन केले होते सूर्यघरसाठी म्हणजे सोलर पॅनलसाठी आणि ते पॅनल आता शेतकऱ्यांचे मंजूर व्हायला सुरुवात झाली आहे. टोकन नंबर जनरेट व्हायला सुरुवात झाली. बघा, अर्ज मंजूर झालेत आणि अपडेट शेतकऱ्यांना मिळत आहे की त्यांचं टोकन हे जनरेट झालं. आता टोकन जनरेट झाल्यानंतर डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मिळतील का, सबसिडी मिळणार आहे का? याच्यामध्ये 3 प्रकारची सबसिडी होती मित्रांनो. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये आणि 3 किलो वॅटसाठी जवळपास 78,000 रुपये एवढी ही सबसिडी शेतकऱ्यांना मिळत होती. शेतकऱ्यांना इन the sense जे काही लोक याच्यामध्ये ॲप्लिकेशन करतील त्यांना याची सबसिडी मिळत होती. मग याच्यानंतर आता काय प्रोसेस असणार आहे की डायरेक्टली तर हे पैसे आपल्या अकाउंटमध्ये नाही येणार. मग यासाठी आपल्याला जी सबसिडी आपण मंजूर केली आहे त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये फॉर्ममध्ये जाऊन आपल्याला मागचे 3 महिन्याचे आपले जे लाईट बिल होते म्हणजेच वीज बिल ते आपल्याला तिथे अपडेट करावं लागणार, म्हणजे सबमिट करावं लागणार. त्याच्यानंतर आपल्याला वेंडर सिलेक्शन करावं लागणार आहे. नंतर वेंडर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याची पेमेंट वगैरे करून तुम्हाला त्याच्यामध्ये इन्स्टॉलेशन करून घ्यावं लागणार आहे. त्या वेंडरकडून, पर्टिक्युलर वेंडरकडून इन्स्टॉलेशन करून घ्यावं लागणार आहे. ते इन्स्टॉल झाल्यानंतर त्याचा एक पूर्ण संपूर्ण फोटो आपल्याला तिथे अपलोड करावा लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो टोकन मिळालं आहे त्या टोकनच्या माध्यमातून आपल्याला आपली बँक डिटेल तिथे मेन्शन करावे लागणार आहे. म्हणजे ओके, आम्ही हे काम केलं आहे, आमचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला आहे, याच्या अगेन्स्ट आम्ही एवढे पैसे सबमिट केले आणि जो काही टोकन आपल्याला मिळाला होता ती सबसिडी आपल्याला आपल्या DBTच्या माध्यमातून आपल्या बँक अकाउंटमध्ये यायला सुरुवात होणार आहे. मग तुमचं जर इन्स्टॉलेशन आता कंप्लीट झालं असेल तर तुम्ही नक्कीच या टोकनचा फायदा करून तुमच्या अकाउंटमध्ये सबसिडी मिळवून घेऊ शकता. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. Thank you.